नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोळा अमावस्याला कोणती फवारणी करणार आहोत व कशाबद्दल केली पाहिजे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला एकंदरीत माहीतच आहे, 2 ते 3 तारखेला येणाऱ्या आता 2-3 दिवसाला पोळा अमावस्या आहे. त्याबद्दल आपल्याला कपाशीवरती पोळा अमावस्याला एक विशेष फवारणी घेणे गरजेचे असते. त्याबद्दल कोणती फवारणी घ्यावी व काय कशामुळे घ्यावी याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. चला तर मग आपण जास्त विलंब न करता आपल्या विषयाकडे वळू. तथापि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती मिळेल. व तसेच आपल्याला जर कोणी सोयाबीन उत्पादन शेतकरी असेल तर त्याला आपल्याला चट्टे अवस्थेमध्ये व फुल अवस्थेमध्ये सोयाबीनला कोणती फवारणी करावी त्याबद्दल मी आपला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो व व्हिडिओच्या शेवटी देतो, जेणेकरून आपल्याला फायदा होईल. तो व्हिडिओ पाहून तीच फवारणी घ्यावी, आपल्या उत्पादनात 100% वाढ होईल, तर आपल्या उत्पन्नात वाढ होईल, त्यामुळे आपण तीच फवारणी घ्यावी, तो व्हिडिओ पाहावा. आता आपला पोळा अमावस्या जवळपास 2-3 तारखेला पोळा आहे आणि पोळ्याच्या अमावस्येला हे एक फवारणी घेणे विशेषतः असते. पण पोळ्याच्याच अमावस्येला घ्यावं असं काही नसते. नसतं कोणती अमावस्या असू द्या, अमावस्येला फवारणी का घ्यावी? अमावस्या झाल्यानंतर 2 दिवस किंवा अमावस्या होण्याच्या अगोदर 2 दिवस फवारणी का घ्यावी याबद्दल आपण पहिले प्रथमतः पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे कपाशी पिकावरती चक्री भुंग्या आणि बोंडअळीचा प्रादुर्भाव जास्त पडतो व पांढऱ्या माशीचा. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या तेव्हा आपल्याला बोंडअळीवर जे आपल्या बोंड कोपरणारी अळी राहते, अमावस्येच्या वेळेस चक्री भुंगा जो बोंडअळीची जो पतंग असतो तो आपल्या फुलामध्ये जाऊन त्याचे अंडे सोडतो. ते अंड्याचे रूपांतर जवळपास अळीमध्ये होते. त्यामुळे आपल्याला त्या अळीचे त्या पतंगाला आपल्याला रोखण्यासाठी व विशेषतः फुलामध्ये जे अंडी सोडलेत त्या अंडीचा पूर्ण नायनाट करण्यासाठी आपल्याला पोळ्याच्या अमावस्येला असो कोणत्या अमावस्येला असतो फवारणी घेणे गरजेचंच असते. पण ती फवारणी कोणती घ्यावी शेतकरी मित्रांनो, ती फवारणी कोणती घ्यावी त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती पूर्णतः मिळेल आणि ती फवारणी योग्य आहे हे पाहावे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे बाजारामध्ये सध्या फवारणी घेण्यासाठी कपाशीला विशेषतः म्हटलं तर बोंडअळीसाठी आपल्याला प्रोपेक्स सुपर दिले जातं, डेनिटॉल दिले जातं, डेलिकेट दिले जातं, असे विशेष कंपन्यांचे औषधं आहेत व आपल्याला त्या बोंडअळीसाठी दिले जाते. मित्रांनो, मी एक नवीन कॉम्बिनेशन तयार केलेलं आहे, जेणेकरून आपल्या एकतर फुलामधले अंडे पण मेले पाहिजे व एखादी वेळेस कुठं अळी तयार झाली तर ती अळी पण मेली पाहिजे. यासाठी मी तुम्हाला विशेष एक कॉम्बिनेशन सांगणार आहे. मित्रांनो, प्रथमतः मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला कोणते फवारणी घ्यावे व कोणते औषध घ्यावे. मित्रांनो, औषध घेत असताना आपल्याला बाजारामध्ये जवळपास नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर हे औषध घ्यायचं, जेणेकरून त्या मित्रांनो त्यामध्ये प्रोफेनोफॉस 40% व सायफरमिथेन 4% असते. सायफरमिथेनचं काम एवढंच आहे की आपल्या याच्यावरील अंडी मारल्या जाते व गॅस पॉयझन पण, तो सुपर प्रोफेक्स सुपर हे गॅस पॉयझन पण आहे. मित्रांनो, प्रोफेक्स सुपर घेतल्यानंतर आपल्याला एक स्वस्तामध्ये मस्त इमोमॅक्टिन बेंजिन, जेणेकरून आपल्याला कुठं आळी असली तर आळीला मारण्यासाठी इमोमॅक्टिन बेंजिन जर आपण घेतलं तर अगदी चांगल्या पद्धतीनं राहील. इमोमॅक्टिन बेंजिन घेत असताना आपण लिक्विड फॉर्ममध्ये पण घेऊ शकता आणि बोटव्याच्या याच्यामध्ये पण घेऊ शकता. व तसेच मित्रांनो, आपल्या पिकावरती जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसला आपल्याला तर त्यामध्ये आपण बायर कंपनीचं अँट्रॉकॉल घेऊ शकता. एकदम चांगलं अँट्रॉकॉल हे बुरशीनाशक घेतलं तर अगदी उत्तम. आपण हे घेत असताना मित्रांनो, आपल्या जर कपाशीला आपल्या पातेगळ होत असली तर आपल्या कपाशीची पातेगळ जर होत असली, पातेगळचं सेटनेट एकदम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला 20% बोरॉन घेणे गरजेचंच असते, जेणेकरून आपल्या कपाशीची पातेची एकदम सेटनेट अगदी चांगल्या पद्धतीने होईल. बोरॉन घेतले तर एक नंबर होईल, त्यामध्ये 20% बोरॉन घेणे गरजेचं असते मित्रांनो. तर आपल्याला जर कपाशीला वाटलं जेणेकरून कोणत्या टॉनिकची आवश्यकता असली तर आपण सिजंटा किंवा बाहेरचं ॲम्बिशन किंवा इसाबिन हे टॉनिक कोणतंही आपण घेऊ शकता. मित्रांनो, हे फवारणी घेत असताना जेणेकरून पोळा झाल्या एका दिवसाला घेऊ शकता अथवा एका दिवस अगोदर घेऊ शकता, जेणेकरून आपल्या पिकावरती. आणि फवारणी घेत असताना विशेषतः मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून कापूस हा भरपूर प्रमाणात वाढलेला असतो आणि चार्जिंगच्या पंपानं न मारता आपण सरळ सरळ पेट्रोलच्या पंपाने सरळ सरळ फवारणी करून घ्यायची, दोन्ही साईडनं फवारणी व्यवस्थितरित्या करून घ्यायची. हे मित्रांनो आपला प्लॉट आहे, जवळपास याला 100 दिवस झालेले आहेत मित्रांनो. याची हाईट बघू शकता आपण, आपल्यावरती गेलेला आहे. तरी याला या आम्ही सांगलेल्या औषधाची फवारणी आम्ही जवळपास उद्या किंवा परवाच्या दिवशी घेणारच आहे. तुम्ही बघू शकता आमच्या कपाशीला पात्याची संख्या कशी आहे, हे पूर्ण प्लॉट आपल्या हातावरती आहे, हे पाहू शकता आपण. पात्याची संख्या कशी आहे आणि बोंडाची संख्या कशी आहे, एकदम चांगल्या पद्धतीने 100 याचा हा प्लॉट आहे. ही फवारणी घेत असताना विशेषतः घ्यायची काळजी की सायफरमिथेन असल्यामुळं प्रोफेक्स सुपरमध्ये मित्रांनो आपल्या अंगावरती पूर्णतः कपडे झाकून आणि चेहऱ्याला पूर्ण बांधून घेणे गरजेचं असते, जेणेकरून सायफरमिथेन असल्यामुळे आपल्या डोळ्याची व तोंडाची किंवा हाताची चरचरपणा वाटू शकते, त्यामुळे हे विशेष काळजी घेणे गरजेचे असते. व त्यामध्ये तुम्ही सांगू शकतो मी त्या औषध मारल्यामुळे आपल्या पिकावरती सर्व पांढरी माशी म्हणा, पतंग म्हणा, हे सर्व गायब होतील मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण पोळा अमावस्याला किंवा इतरही अमावस्याला पिचकारी ही घेऊ शकता. असं विशेष नाही की पोळा अमावस्यालाच घ्यावी, जेणेकरून इतर अमावस्यालाही ही पिचकारी घेऊ शकता. असं होतं पूर्ण आपल्या. आणि तथापि आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण चालवत आहोत. चला तर मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.